गुड मॉर्निंग तागुडी. आता पोरगा उठून बसलाय. पोराला आता म्हणतोय मला सोडा, आणि तो इकडे पत लावत बसलाय. पण ह्याला कोणी सोडायचं नाही. नका सोडू, त्यांच्याकडे बघूच नको. सोडा ना मला, सोडा. कशाला सोडायचंय आणि कुठे जायचंय? हा, सकाळी आलास एकदा भटकून. तबक तबक सोपा येतोय पुढं. सोडायचं? हा हा, सोडा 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 सोडा, बिचाऱ्याला सोडा.
खाली बस, खाली बस.
आता सगळं ऐकणार हा, सगळं ऐकणार. पार तुम्ही काही बोलाल तेवढं ऐकल. पट्टा गळ्यातून काढा डायरेक्ट.
हा, हा, हा.
अरे वा, अरे वा, माझ्या बाबुली आली. हे पाय बघ, झोपून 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 पाय त्याचे हे झालेत एकदम, सरकतायत पाय, स्लीप होतात. ते पेपर उचला सगळे, डब्बा पण उचला. आता गेला मालिश करायला. घ्या मालिश करून घ्या, घ्या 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 घ्या. खाली बस. एक हात दे पप्पांना. हा घ्या. Good boy, very good. दुसरा पाय देतो का? तो पाय खाली ठेव. दुसरा पाय दे टायगर, तो पाय दे, हा पाय दे, इकडचा पुढचा हात, पाय नाही सॉरी हात, तो हात आहे ना, हा हात दे पप्पांना दे. पाय दाबायचेत ना तुझे, दाबायचेत ना? कोणता पाय दुखतो पप्पांना दाखव. हां, हाच दुखतोय, तोच पाय सारखा दुखत असतोय त्याचा. इकडचा दुखत नाही का? हा नाही दुखत बाबू तुझा पाय? हा घ्या, सगळीकडून मालिश करून घ्या. या पोरगा बापापेक्षा मोठा झाला बघा, आहे ना? किती उंच झाला माझा टायगर, मोठा झालाय आता, आहे ना तागुली? तू किती उंची उंची झाली ना, अशी दाढी दाढी मस्त वाटते ना तागुलीची, दाली दाली. बघू बघू. तर टायगरचे पाय आहे ना, या आमच्या फ्लोरिंगवरून आहे ना खूप स्लिप होतात. ही लादी आहे ना त्याच्या, म्हणजे लहानपणापासूनच त्याला पाय त्याचे असे स्लिप होतातच. चालता चालता असं उठायला गेला ना की त्याचा पाय असा पूर्ण, हे बघा, असा असा उठायला गेला, असा पाय आहे त्याचा, असं उठायला गेला की त्याचा पाय पुढं पुढं सरकत मग तो उचलतो असा. तर असं करून करून त्याचे पाय थोडेसे वाकडे झाले. तर माझे बरेच शॉर्ट व्हिडिओमध्ये बऱ्याच जणांची म्हणजे रोजची 50 ते 60 कमेंट तरी त्याच्या पायाविषयीच असते की ताई त्याचे पाय फेंगडे झालेत, वाकडे झालेत. ज्याला जशी भाषा जमते तशी ते त्या भाषेमध्ये ते लोक असे विचारत असतात.
त्याचे वाकडे झालेत, वाकडे झालेत. पण आम्ही डॉक्टरांना देखील दाखवलेलं आणि डॉक्टर म्हणाले यामध्ये काहीही प्रॉब्लेम नाही, फक्त त्याचे पाय त्या लादीवरून चालता चालता त्याची थोडीशी त्याला वळण असं मिळालं आहे, वाकडं झालं. तर म्हणजे
दोन्ही नाही, एकच पाय.
तर ते पण तो व्यवस्थित चालतो, तो पळतोय. आता तुम्ही त्याच्या व्हिडिओमध्ये बघताय, तो चांगला पळतोय, एकदम हेल्दी आहे, खेळतोय पण, सगळीकडे व्यवस्थित आहे. फक्त पाय वाकडे वाटत, पण एवढं नाही वाटत. तो चालायला लागला की एवढं नाही वाटत, पण तो कधी कधी असं जवळ घेतो ना, दोन्ही पाय जुळवून जवळ घेतो असं वाटतं. आणि मॅट टाका, मॅट टाका, तर संपूर्ण घरभर तर मॅट टाकू शकत नाही, पण मी त्याच्यात जो जिथं जिथं तो बसतो ना, जेवढ्या जागेवर तो बसतो तेवढ्या जागेवरती मॅट मी ऑर्डर केलेली आहे. तर आज येणार होती, बघूया, आज 22 तारीख आहे, आज येते का नाही ती. 8 दिवसापूर्वीच केले, मला पण हे झालं, मी पण म्हटलं अरे खरंच ह्या लादीवरती त्याचे पाय खरोखर असे वाकडे झालेले आहेत, हे मलासुद्धा आता जाणवलं, म्हणून मी ते ऑर्डर केलेली आहे. आता बघू, तर मॅट जिथं बसेल तेवढ्या जागेवर टाकू शकते का, संपूर्ण घरभर तर नाही टाकू शकत. आणि तो संपूर्ण घरभर कुठे जिथं जागा मिळेल तिथं बसतो, त्याच्या काय अशा ठराविक जागा नाही ठरलेल्या की इथंच बसेल आणि तिथंच बसेल असं नाही. हां, आम्ही त्याला बांधलं ना, एका जागी बांधलं तर तो एका जागी बसून राहतो, नाही बांधलं तर तिथून उठल तिथं त्याची जागा बसल्यावरती. कुत्र्यांचं कसं असतं, एका जागी बसले की त्यांच्या शरीराची उष्णता जास्त निर्माण होते, म्हणजे त्यांच्या शरीरात उष्णता जास्त असते आणि मग ते बसले की त्यांना तेवढ्या जागेवरती गरम झाला ना की मग ते तिथून उठतात, दुसरीकडे जाऊन बसतात, असं असतं. तर मग बांधल ज्या ठिकाणी तो झोपेल त्या ठिकाणी मी ते मॅट टाकन आल्यावरती, असं आहे. तर ते एक तुम्हाला सांगायचं होतं मला. मला बरेच जण कमेंट करतायत त्याच्या पायाचं बघा, त्याला डॉक्टरकडे न्या, त्याचे पाय नंतर त्रासदायक होणार, तुम्हाला त्रास देणार, त्याला चालू शकणार नाही तो, असं तसं. डॉक्टरांना दाखवलेलं, डॉक्टर बोलले तसा काही प्रॉब्लेम नाही होणार, त्याला फक्त त्या लादीवरून तसं झालेलं आहे. तर पण तो चालतोय फिरतोय, त्याचे पाय चेक केले, सगळं चेक करून झाले, व्यवस्थित आहे तो एकदम. टायगरला हे बघा, दुपारी दही भात दिलेला मी आणि झाकून ठेवलंय चांगलं. पोरगा जेवला नाही, आता कुठं गेलाय? ए काय जेवणार कोण बाबू? त्याच्याबरोबर उभा राहिलाय बघा इथं. हा, याला वॉचमॅन उभा राहिलाय हा.
ए चल जेवायला, चल चल लवकर ये इकडं. इकडे इकडं.
तो बघ, हा बघ इकडे गेला.
लय मार खायला बघतो आता.
हा, जेवाय सांग याला.
चल खा.
जेव.
खा खा, लय मार ना.
हा बघ,
लय मार.
तू जाशील निघून बोलतोय तो.
नाही. धर धर धर, हे बघ हे बघ.
त्याला सांग मी नाही जात.
हे आता हा आयडिया बघा काय करतोय, हा बघा काय आयडिया करतोय. त्याला उल्लू बनाईंग, उल्लू बनाईंग, हा उल्लू बनाईंग. असं नाही, असं नाही टायगर, उल्लू बनाईंग. पेडिग्री दिली, रॉयल Canin. हे सुमित, हे झाकण उघडं ठेवत जाऊ नकोस, आता याला लगेच किडे धरतात बरं का.
चल या.
झाकण नीट लाव. हा हे बघा, त्याची टेस्ट दिली, मग आता हा खाणार. असं आहे, चव द्यायला लागते फक्त त्याला कसली तरी. आता दही भात खाणार. चांगलं दही आणलं मी काल टायगरसाठी, खास करून टायगरसाठी दही आणलंय. दाखवते हा तुम्हाला फ्रीजमधून. हे बघा, फक्त टायगरसाठी मी हे अख्खा डब्बा आणलाय. हा बघ. आणि हे लोक बोलतायत तू कुठं पेंटिंगचा डब्बा घेऊन चाललीस, कलरचा डब्बा. तर कलरचा नाही हा. हे बघा, मिल्की मिस्ट कर्ड. हा दही मी टायगरसाठी खास आणला आणि एक नंबर दही आहे मस्तपैकी. आणि सुमित बघा, माझा बारीक बाबू आहे अजून, तर ह्याच्यामध्ये त्याला मिल्कशेक प्यायला लागतं. अजूनही मिल्कशेक पितोय. असो, मुलगा किती मोठा झाला तरी आईसाठी लहानच असतो. सो जसा हा माझा लाडूला आहे ना, हा माझ्या बाबुल्या. हा बघा, बाबुल्याला त्यांनी ह्याच्यामध्ये पेडिग्री टाकून दिले आणि बाबुल्यानी मस्त उल्लू बनलाय. जाऊ द्या काहीतरी, ह्याच्या मागं लागलाय तो, उठलाय तसा बाहेर गेला आणि त्याच्या मागं लागला, म्हणतो मला घेऊन चल म्हणून आता फिरायला बाहेर. हा नाही गेला, हाय हाय तो बघ. ए बा सुमित, तू इथं बस, सुमित इथं बस, इथं बस, इथं बस, बस इथं.
इथंच आहे.
नाही त्याला वाटतं तू जातोय म्हणून, म्हणून तो जेवण घाबरत घाबरत अर्धा अर्ध खातोय. हा खा बापुडी. दुपारपासून पोरगा जेवला नव्हता, त्यांनी दम दिला की बराबर जेवतो. रोजचं तसंच झालंय रोजचं. आता तो इकडं जरी आला ना तरी हा सगळं जेवण सोडणार आणि त्याच्या मागं जाणार. आता गेलाय मागं उभा राहिलाय. इथं बसून राहा सुमित, जाऊ नकोस, त्याला जेवू दे पूर्ण. असं असतंय. आता चहाचा टाईम झालाय, म्हणजे चहाची वेळ झाली संध्याकाळची. हे बघा, अंधार पडत चाललाय आता. तर मी चहा बनवलाय आणि चहा ओतलेला हा. तर म्हटलं जेवण तसंच पडलंय म्हणून बघायला गेली तर टायगरच जेवला नव्हता. दूधही गरम झालंय. चला आता चहाबरोबर काहीतरी नाश्त्याला घेते मी. आणि हा दहीचा डब्बा पुन्हा मी फ्रीजमध्ये नेऊन ठेवते. तर माझ्या बबल्यासाठी मस्त दही आणलं. हा बघा, हा बघा, बबल्या पळायला लागले. ए ए ए ए कुठं? हा बघा, आता दरवाजात जाऊन उभा राहील. हा बघा, काय झालं? झालं वॉचमॅन ठेकेदार येऊन उभा राहिला. ते बघा, त्याला माहिती आहे आता तो जाणार. सुमित, हा बघ तुझ्या इथं वाट बघत बसला. हा बघ, हा बघ, अर्धाच भात खाल्ला त्यानी, अर्धाच भात खाल्ला. इथून आवाज दे, इथून वर त्याला वरड.
नाही, त्याचं पोट भरला आता. नाही, आता तो नाही ऐकणार.
नाही ऐकणार. त्याला बाहेर घेतले नेल्याशिवाय तो आता शांत बसणारच नाही. पाणी पण नाही पिला, असाच जाणार तू.
नाही, इथंच इथंच आहे, त्याला घेऊन नाही चाललो. चल या इकडे.
सकाळी कचरा काढलेला तरी बघा संध्याकाळच्या वेळेस बघा कसा कचरा होतोय. हे बघा अवस्था, बघा अवस्था. हे बघा कचरा हे ना, कसा आहे कचरा. हवा एवढी सुटते ना की सगळ्या प्लास्टिकच्या पिशव्या आहेत ना कचऱ्यामधल्या, सगळ्या येतात. काय करायचं, त्या कचऱ्याने फार वैताग आणलाय. बिचारे सकाळचे एवढे झाडत असतात तरी देखील कचऱ्याचं काही प्रमाण कमी होतच नाही. इथे एक झाड आणलंय कढीपत्त्याचं, ते लावायचंय. आणि हे बघा त्यांची मस्ती चालू झाली. हे बघा गोऱ्या आणि हा आता गोऱ्या <laughs> एक गोऱ्या आला, गोऱ्या आला, गोऱ्या आला. तुला कसला खोकला आलाय रे? हा काय खॉंग खॉंग. चल उडी मार, उडी मार, उडी मार गोऱ्या. ए जंप जंप मारतो. ए नो टायगर, जाऊ दे टायगर. काय झालं, काय झालं? ए पेटबुल तुला काय झालं रे? लय भारी आहे तो, लय भारी. पहिला गोऱ्या कसा होता तसंच आहे ना सेम. आणि तुझे दोन कुठे आहेत? तुझे ते दोन कुठे आहेत? रॉक्सी आणि प्रॉक्सी कुठे आहेत? हा बघा हा गोऱ्या लय लय एकदम एवढा हे आहे ना, लय माणसाळलेला आहे. कुठल्याही पोराच्या मागच असणार, कोणत्याही. असं आहे ते बघा, कोणाच्याही कोणी आलं ना की त्याच्या मागं मागच जाणार, म्हणजे एवढा प्रेमळ आहे. पळतोय बघा कसा. ए पडला. आणि टायगरची त्याची मस्ती बघा. हे बघ गोऱ्या
सेम तसाच आहे ना?
सेम आहे ना, फक्त तो एकदम गोरा होता आणि हा आहे ना याच्यात थोडासा हे आहेत. हा पप्प्या आहे, पप्प्या माहिती आहे का? तो पप्प्या गोऱ्याचा भाव होता तो, तर आहे. पण सगळ्या आगाऊपणा गोऱ्यासारखाच आहे सेम आहे ना.
सडलेला तो ना.
तो सडलेला होता बघ. या लोकांनी त्याला इले हे नाही केलं. मी किती त्याला औषध मारलं, काय काय केलं.
हे टायगर एवढंच नाही मारायचं.
ए नाही चावत नाही, ते मस्ती आहे त्यांची. त्याला पण तसंच पाहिजे. दोघं तशीच आहेत, दोघं तशीच आहेत ती. त्या गोऱ्याला तसंच पाहिजे, नुसतं भांडणं पाहिजे. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ टायगर. आणि हे असं टायगरचं खेळणं असतं. टायगर असं खेळतात. अरे पाणी सांडवलंय बघ, याच्यात पाणी ठेवलंय त्यांना पियाला. आणि हा कचरा बघ, त्या कचऱ्यामुळे तर तो टोपही दिसत नाही कुठे गेलाय तो.
इकडे.
ए गोऱ्या धर, या धर गोऱ्या, इकडे पाणी प्यायला या. पी. ए त्याला पाणी पिऊ दे टायगर, या गोऱ्या पी, पी पाणी पी पी. लय मस्ती करतो, लय मस्ती करायला लागते त्याला.
इकडे चल, पाय दाबतो, चल इकडे.
आणि मस्ती म्हणजे अशी नाही, अशी तोंडात तोंड घालणार बस, ही त्यांची मस्ती नाही, त्यांचा खेळ असतोय.
छान आहेस ना तू? हा.
मग
छान आहेस ना तू?
आज आला नाही स्वामी.
आता येईल ना.
नेलं नाही तुला सुमित?
सुमित आणल ना आता.
येतो तू.
हे बघ, झालं. त्याला पण तसंच पाहिजे. अख्खा मातीत लोळून लोळून येईल. फार खोकला झालाय रे त्याला, खॉंग खॉंग करतोय.
याला.
हां, त्याला औषध आणायचंय. ती गाडी येते ना तिथं, त्यांच्याकडून औषध घ्यायचंय. हा चांगला आहे. हा येडा आहे ना, अजिबात जवळ येणार नाही तो. बघ, तू त्याचा एकटाच असतो बसलेला. तो कोणाच्या आद्यात नाही, मध्यात नाही. पण त्याच्याजवळ कोण आलं की तो तो की त्यांना सोडणार नाही तो येडा.
कोण?
हा बघ, <laughs> लगेच उड्या मारतो.
कपडे मारू.
लगेच उड्या मारतो अंगावर, उभा राहतो लगेच. कुठं पण लोळतो, कुठं पण लोळतो.
अरे कपडे बाबा, कपडे खराब.
तो पहिला गोऱ्या माझा असंच होता, सेम टू सेम.
त्याला मी तिकडं गोवंडीला भेटायला गेलतो दवाखान्याला.
हा, तुम्ही आहे ना, मी नेले त्याला, पाठवलेलं तिकडे हे करायला.
आवाज रडतच होता.
आता म्हटलं कुठंच नको. मला लय जण बोलतात की यांची तुम्ही कस्ट्रेशन करून घ्या, पण नेलं ना की तिथं इन्फेक्शन होतं त्यांना एकमेकांचा.
अरे नको.
असंच झालेलं त्या गोऱ्याचं.
चल जा तिकडे खेळ, जा जा. टायगर जा घेऊ. टायगर जा, आपण जा.